दिनांक 24 मे रोजी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या निरगुडसर येथील जे काही तिथली देवस्थानची जमीन कारखान्याने लॅबोरेटरीसाठी आणि ऊसाचे जे डेमो प्लॉट आहे त्याच्याकरता घेतलेले आहे, तिथे एक शेततळं केलेलं आहे. आणि गेले अनेक दिवसांपासून त्या शेततळ्याच्या शेजारी देखील मजूर क्वार्टरमध्ये राहतात, त्यांची लहान लहान मुलं देखील असतात. परंतु 24 तारखेला जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामध्ये शेतमजुरांच्या 4 मुलांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. ही अत्यंत वाईट घटना आहे. आणि ज्यावेळी घटना घडली त्यानंतर आपण सर्वांना माहिती आहे, मी देखील त्या स्थळाला भेट दिली. तर तिथं गेल्यानंतर प्रत्यक्षदर्शनी असं दिसून आलं की जे शेततळ आहे त्या शेततळ्याला जी जाळी बसवायची असती ते मी सांगितलं होतं तर ती चेन लिंक पद्धतीची जाळी असणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारच्या शासनाच्या गाईडलाईन आहेत त्या देखील तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत. आणि जेवढी काही शेततळी आहेत त्या सगळ्या शेततळ्यांना तशाच प्रकारे चेन लिंकची जाळी. चेन लिंकची जाळी म्हणजे काय की आपण ज्यावेळी शेतकरी गोठा तयार करतो बिबट्यापासून संरक्षण व्हावं म्हणून ती जी जाळी लावलेली असते, कांदा आपण जो साठवणूक करत असतो त्याला जी जाळी लावलेली असते तर त्या जाळीमधून साधं मांजर सुद्धा आतमध्ये जाऊ नये, कुत्रं देखील जाऊ नये, की शेततळ्यामध्ये प्राणी देखील पडून त्याचं काही दुर्दैवी अंत होऊ नये, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि तशाच प्रकारची जाळी जर तिथं जर असती तर ही दुर्घटना घडली नसती, हे मी त्या दिवशी सांगितलं आणि आज देखील त्या मुद्द्यावरती मी ठाम आहे. कारण जे शेततळं तिथं आहे त्याला जी जाळी होती तर त्याला जे उभे पाईप लावलेले होते ते पाईप गंजलेल्या अवस्थेमध्ये होते आणि पाईप हे मोडलेले होते आणि जी जाळी तारेच्या पद्धतीची ती साधी जाळी त्याला जाळी नाही म्हणता येणार त्याला, ती तार ओढलेली होती आणि दोन तारांमधलं जे अंतर होतं ते 2 फुटापासून 3-3 फुटांचं, का त्याच्यामधून मोठाली माणसं सुद्धा जा हे त्याच्यामध्ये करत होती. आणि ही मुलं काय त्याच दिवशी फक्त आतमध्ये गेली नाहीत, ते याच्या अगोदर देखील आतमध्ये जात होती, त्या खांबाला ते रशी बांधून खाली उतरत होते. परंतु जी दुर्दैवी घटना घडली त्या दिवशी तो खांब गंजलेला होता, मुलं त्याच्यामध्ये त्यांना बोजा सहन झालाय आणि त्या खांब मोडून त्याच्यातून ती रशी सटकून ती मुलं पाण्यामध्ये दुर्दैवी पद्धतीनं बुडाली.
आणि म्हणून आम्ही त्यावेळी देखील पोलिसांना देखील सांगितलं की एवढी मोठी दुर्घटना घडती एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये, तर केवळ ढसाळ कारभार, संचालक मंडळाने बुवा शेततळं करण्याचा निर्णय घेतला, त्याला जाळी असणं गरजेचं आहे, परंतु दैनंदिन कामकाज पाहण्याकरता कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि MD हे त्याच्यावर देखरेख करत असतात. आणि म्हणून मी सांगितलं की जर चेन लिंकची जाळी बसवलेली असती तर त्या मुलांना आतमध्ये शिरकाव करता आला नसता आणि ही घटना टळली असती. परंतु दुसऱ्या दिवशी 25 तारखेला कारखान्याच्या गेस्ट हाऊसला चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये सांगितलं का मी त्याच्यामध्ये राजकारण करतोय, ते देखील या संस्थेमध्ये होते. जरूर मी त्या संस्थेमध्ये 25 वर्ष संचालक म्हणून आहे, 10 वर्ष चेअरमन म्हणून काम करत असताना मी प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवरती बारकाईनं पाहणी करायचा, लक्ष द्यायचा. परंतु हे लोक त्या तळ्यावरती किंवा फार्म हाऊसवरती कधी जायचं नाही. यांची कामाची पद्धत अशी, यायचं गेस्ट हाऊसला, त्या ठिकाणी बसायचं, कोण काय सांगल ऐकी याच्यावरती, पण प्रत्यक्षदर्शनी तिथं जायचं नाही. जसं हे शेततळ आहेत तसं आता डिस्टिलरी प्लॅन्टच्या शेजारी देखील एक शेततळ निर्माण केलंय, त्याला देखील तारेरीची अशीच कंपाऊंड तार ओढून मारलेला आहे, तिथं देखील दुर्घटना घडू शकते. आणि चेअरमननी ज्यावेळी दाखवलं की शासनाचा असा असं निकष आहे त्याप्रमाणे म्हणून, ते अत्यंत चुकीचं आहे. शासनाच्या निकषामध्ये जे आहे त्याच्यामध्ये चेन लिंकचा प्रॉपर उल्लेख केला आहे. आज माझा त्यांना सवाल आहे, जर त्या दिवशी मी आरोप तुमच्यावरती केला, असं तुमचं म्हणणे खोटा आरोप केला, तर माझा सवाल आहे का गेल्या 5 दिवसापासून तुम्ही आता त्या शेततळ्याला कारखान्याचा पुन्हा भुर्दंड कारखान्याला बसतोय, कारखान्याला भुर्दंड बसतो म्हणजे हा शेतकऱ्याला बसतो. कारखान्याचा जे काय जमा खर्च होतो हा शेतकऱ्याच्या ऊसावरतीच त्या ठिकाणी सगळा खर्च अर्च चालतो. आणि आज रोजी तुम्ही जो 8-10 लाख रुपये खर्च करतायत त्याच्यामध्ये आता यांनी नव्याने पोल उभे केलेत आणि त्याला चेनलिंक पद्धतीची जाळी मारून ते कंपाऊंड करण्याचं काम यांचं हे चालू आहे. मग जर तुम्ही तुमच्या मतावर जर ठाम होते, तुमचं जर कंपाऊंड बरोबर होतं, तर हे चेन लिंकचं आणि नवीन पोल उभा करण्याची गरज काय, हा माझा सवाल त्यांना आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला देखील आम्ही सांगितलं की यांच्यावरती त्या 4 मुलांचा मृत्यू झाला, याला जबाबदार कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि MD यांच्यावरती तो गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. आणि लईच त्या दिवशी चेअरमन बाळासाहेब भेंडे जोरजोरात बोलत होते, आज त्यांनी उत्तर दिलं पाहिजे का तुम्ही चेन लिंकचं कंपाऊंड त्या ठिकाणी का करता? आणि जी पहिली दुर्घटना जर घडली त्याच वेळी जर त्याच ही घटना टळली असती, तुम्ही मदत करता कोणाला, म्हणजे काय उपकाराची भाषा नाही तुमची ही.
तुमच्या चुका, मदत कुटुंबाला झाली पाहिजे, त्याच्याशी आम्ही सहमत आहेत, परंतु ती जी मदत झाली ती कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या पैशामधून झाली, तुमचं व्यक्तिगत त्याच्यामध्ये काय नाही. त्यामुळे तुम्ही काय बढाया मारण्याचं काही कारण त्याच्यामध्ये नाही. आणि म्हणून आम्ही देखील आता पोलिसांना सांगणार आहे का त्या दिवशी आम्ही त्यांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये उल्लेख केला होता की चेन लिंक असती तर ही घटना टळली असती. आणि आज आता पोलिसांकडे पंचनामा आहेत, फोटो आहेत, तुमच्याकडे देखील पत्रकारांकडे व्हिडिओज आहेत की त्या दिवशी जी घटना घडताना झालेलं काम आणि आता ज्या पद्धतीनं काम चेन लिंकचं चालू आहे या दोन्हीची तुम्ही तुलना करा आणि मग यांच्या हातून हे जे पाप घडलेले आहेत याला जबाबदार आहेत पोलिसांना आम्ही निवेदन देणार आणि यांच्यावर कारवाई करायला सांगणार म्हणजे सांगणार.